News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
फिनिक्सच्या हातून बदलतंय जग, 59 गरजूंसाठी मोफत मोतीबिंदू ऑपरेशन. अंधारातून प्रकाशाकडे, फिनिक्स फाउंडेशनचा प्रेरणादायी प्रवास. जागतिक नेत्रदान दिनानिमित्त फिनिक्स सोशल फाउंडेशनच्या वतीने आयोजित मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराला प्रचंड प्रतिसाद मिळाला. या शिबिरात तब्बल 430 रुग्णांची तपासणी करण्यात आली असून 59 जणांवर मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. प्रियंका आठरे यांनी फिनिक्स फाउंडेशनच्या कार्याला दृष्टीहीनांसाठी देवदूतच अशी उपमा दिली. त्यांनी संस्थापक अध्यक्ष जालिंदर बोरुडे यांच्या कार्याची प्रशंसा करत शासनाने त्यांचा गौरव करावा अशी अपेक्षा व्यक्त केली. या सामाजिक उपक्रमाच्या उद्घाटनास जिल्हा परिषद सदस्य Sharad Zodge, police constable Priyanka Pawar, engineer Vaibhav Danve, Saurabh Borude आदी मान्यवर उपस्थित होते. संत सावता महाराज मंदिरात पार पडलेल्या या शिबिराने अनेक रुग्णांना नवदृष्टीची आशा दिली. जालिंदर बोरुडे यांनी या चळवळीचा 1991 पासूनचा संघर्षमय प्रवास सांगताना फिनिक्स ही केवळ एक संस्था नाही तर लाखो गरजूंसाठी आशेचा किरण आहे असे सांगितले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गौरव, ओम, जय बोरुडे व त्यांच्या सहकाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले.
खरंच म्हणजे आपण जे 33 वर्ष काम केलंय, कारण सामाजिक काम करताना अनेक अडचणी असतात आणि त्या अडचणींवर मात करून आपण इतकी मोठी चळवळ उभारली. आणि देव असं म्हणतात, देव कोणी बघितला, पण ज्या ज्या व्यक्तींना तुमच्यामुळे दृष्टी मिळाली त्यांच्यासाठी तुम्ही देवासारखेच आहात. खरं तर म्हणजे सामाजिक कार्य करणं, ते आपल्या डोक्यात येणं हीच खरी खूप मोठी गोष्ट आहे आजच्या युगामध्ये. आणि त्यात तुम्ही 33 वर्ष ह्या चळवळीमध्ये आहात, तर त्यासाठी खरंच आपले खूप खूप अभिनंदन. आणि महाराष्ट्र सरकारने सुद्धा आपल्या कार्याची दखल घेऊन अंधत्व निवारण कमिटीमध्ये आपल्याला अध्यक्ष स्थान देऊन आपली निवड केली, त्याबद्दल आपले खूप खूप अभिनंदन. अशा कार्याचा गौरव नक्कीच व्हायला पाहिजे समाजाकडनं, सरकारकडनं आणि आपल्या सगळ्यांकडनं, म्हणजे त्यांना एक प्रोत्साहन मिळतं. आणि ही चळवळ अशीच आपण आपल्या संस्थेच्या नावाप्रमाणे अखंड चालवावी, त्यासाठी खूप खूप शुभेच्छा देते. आणि माझ्या
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.